नमस्कार शेतकरी मित्रांनो, 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. दुष्काळी अनुदान ही शेतकऱ्यांना हेक्टरी 22,500 रुपये मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या तालुक्यांना हा दुष्काळ अनुदान निधी मिळणार आहे याविषयी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात यावर्षी सरासरी इतका पाऊस झाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 22,500 रुपये मिळणार आहेत. यामध्ये कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे याची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या दरम्यान खरीप 2023 हंगाम दुष्काळाचे मूल्यांकन महामदत प्रणालीद्वारे करण्यात आले आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यासह राज्यातील 43 तालुक्यांमध्ये दुष्काळाचा ट्रिगर 1 व 2 लागू करण्यात आला आहे. ट्रिगर 2 लागू झालेल्या तालुक्यातील क्षेत्रीय सर्वेक्षणासाठी महाराष्ट्र राज्य सुदूर संवेदन उपाययोजना केंद्र नागपूर यांच्या वतीने तयार केलेल्या महामदत ॲपचा वापर करावा लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील दिलेल्या तालुक्यांना दुष्काळी अनुदान मिळणार आहे. पहिला तालुका आहे उल्हासनगर, शिंदखेडा, नंदुरबार, मालेगाव, सिन्नर, येवला, बारामती, दौंड, इंदापूर, मुळशी, पुरंदर, शिरूर, बेल्हे, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, अंबड, बदनापूर, भोकरदन, जालना, मंठा, कडेगाव, खानापूर, मिरज, शिराळा, खंडाळा, वाई, हातकणंगले, गडहिंग्लज, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, वडवणी, रेणापूर, लोहारा, धाराशिव, वाशी, बुलढाणा, लोणारा. शेतकरी मित्रांनो, या सर्व तालुक्यांना दुष्काळी अनुदान निधी हा मिळणार आहे.